नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
शिरूर येथील अमोल ज्वेलर्सवर पहाटे दरोडा, लाखो रुपयांचा ऐवज केला लंपास. शहरातील सरदार पेठ व हलवाई चौक परिसरात आज पहाटेच्या सुमारास झालेल्या धाडसी चोरीच्या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. Amol Jewellers and Sons Private Limited सोन्याच्या दुकानावर 4 ते 5 जणांच्या टोळीनं दरोडा टाकत लाखो रुपयांचं सोने चांदीचे दागिने लंपास केले. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास कारमधून आलेल्या टोळीनं अत्याधुनिक कटरच्या साह्यानं दुकानाचं शटर उचकटलं. त्यानंतर सुरक्षा ग्रिल व काउंटरची काच फोडून दुकानात प्रवेश केला. सोने चांदीचे दागिने व पैंजण असा ऐवज त्यांनी पळवला. या दरम्यान संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांना हालचालींचा संशय आल्यानं त्यांनी आरडाओरड केली. दुकानदार वैभव जोशी यांनी गॅलरीतून पाहणी केली असता दरोडेखोर दिसले. त्यांनी आवाज दिल्यावर टोळी कारमधून पळून गेली. घटनेपूर्वी चोरट्यांनी परिसरातील काही सीसीटीव्ही कॅमेरे तोडले, काहींच्या वायरी कापल्या, काही वाकडे करून निष्क्रिय झाले. यावरून चोरीची तयारी पूर्वनियोजित असल्याचं स्पष्ट झालं. घटनेची माहिती मिळताच शिरूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदेश केंजळे, उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले यांनी घटनास्थळी भेट दिली. पुणे ग्रामीण गुन्हे शाखा, रांजणगाव व शिरूर पोलीस पथकाने संयुक्तपणे तपास सुरू केला.